नमस्कार मंडळी, मी तुमचे स्वागत करते अनिश्रा यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत खेकड्यांचा रस्सा ही रेसिपी. तर हे तुम्ही पाहू शकता, हे खेकडे जे आहेत ते जिवंत आहेत आणि ते खाडीतले आहेत आणि हे आम्हाला दिलेले आहेत अनिरुद्धचे फ्रेंड मुकेश धरणकर यांनी खास श्रीवर्धनवरून. खेकड्यांची साईज तर खूप मोठी आहे आणि हे आतून भरलेले आहेत. हे खेकडे खायला खूप मज्जा येणार आहे. तुम्हाला दाखवते की हे खेकडे कसे साफ करायचे आहेत. मी हे डेंगे आधी तोडून घेते आहे, नंतर हे बाहेरील जे कवच आहे ते काढून घ्यायचं आहे, ते अलगद निघतं. त्यानंतर थोडं मी स्वच्छ करून घेते. ह्याला माती चिकटलेली असते तर ती स्वच्छ करून घेते. त्यानंतर हे कवच असं ओपन करायचं आहे आणि हा वाला जो भाग आहे त्यातलं नको असलेला हा जो पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हे स्वच्छ करायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे खेकडे जे आहेत ते तोडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की इकडे हा जो खेकडा आहे त्याच्यामध्ये किती मस्त लाख आहे आणि ही चवीला खूप छान लागते. त्याच्यानंतर इकडे हे जे छोटे छोटे जे आहे याचे डेंगे खेकड्याचे ते आपण नंतर मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि त्याचं रस काढणार आहोत. आणि हे इकडे डेंगेसुद्धा आहेत. आता मी हे स्वच्छ व्यवस्थित सगळं धुवून घेणार आहे आणि मग पुढची प्रोसिजर मी दाखवते. तुम्ही इथे बघू शकता की आपण हे खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता ह्यासाठी लागणारे साहित्य आहे हे मी वाटप केलेलं आहे. ते आहे कांदा, खोबरं आणि कोथिंबीर याचं. त्याच्यानंतर हे मगाशी तुम्ही बघितल्याप्रमाणे जे डेंगे होते खेकड्याचे त्याचं आम्ही मिक्सरमधून वाटण करून ते गाळून घेतलं आहे, त्याचा हा रस आहे. त्याच्यानंतर मी कोकम घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर बारीक चिरलेला इथे टोमॅटो घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, मीठ आहे, then हा मालवणी मसाला आहे स्पेशल आमच्या आईने बनवलेला, आणि हा ही आहे हळद. ओके, चला तर आपण स्टार्ट करूया. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल आता तापलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकणार आहोत, तो टाकणार आहोत.
कांदा थोडा लालसर होईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे.
स्टार्ट.
कांदा लालसर परतून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. कांदा कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेऊया. आता आपण यामध्ये थोडीशी हळद टाकूया. त्यानंतर हा मालवणी मसाला, जेवढं तिखट तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे, आणि हा गरम मसाला. तर आपला हा मसाला आहे तो मस्तपैकी फ्राय झालेला आहे तेलामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये हे खेकडे सोडणार आहोत. आणि हे मस्त मी छानपैकी परतून घेणार आहे तेलामध्ये. आता हे मस्त खेकडे तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. आता यामध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये जो खेकड्यांचा आपण डेंग्यांचा जो रस केला होता तो आणि हे पाणी त्याचे हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे शिजण्यासाठी पंधरा मिनटं गॅसवर मंद आचेवर ठेवणार आहोत. इकडे आता मस्तपैकी शिजलेले आहे, पंधरा मिनटं झालेले आहे. मी वाफवून घेतलेले आहेत ते मंद आचेवर. आणि आता त्याच्यामध्ये मी हे जे काही कांदा, खोबरं आणि कोथिंबीर याचं जे काही वाटप केलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
हां.
आता हे वाटण टाकून झालेलं आहे. आता हे मस्त मी परतवून घेतलेले आहेत खेकडे. थोडं आता मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते. जसा तुम्हाला रस्सा हवा तसं तुम्ही पॅन पाणी ॲड करू शकता. त्यामध्ये कोकम ॲड करून घेतलेले आहे. कोकमामुळे एक छान टेस्ट येते. आणि आता हे मी मस्त परतवून घेणार आहे आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून हे मंद आचेवर शिजायला देणार आहे. आता पंधरा मिनटं आपण मस्त हे मंद आचेवर वाफवून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान वाफ आलेली आहे ह्याला. आता हे मस्त मिक्स करून घेते मी आणि आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे कोथिंबीर. आता हे मस्त खेकड्यांचं कालवण खाण्यासाठी रेडी आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि इथे हे खेकड्याचं गरमागरम मस्त कालवण रेडी आहे. खेकड्याची ही चमचमीत मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी झाली आहे ते. धन्यवाद.